मी लिहिलंय एक गुपित इथल्या अस्तित्वाचं, लोकवृत्तीच्या पल्याड जाऊन काही बोलायचं. इथं हुशार म्हणून मिरवणारे फक्त चातुर्यावर जगतात. व्यक्तिमत्व विषय ऑप्शनल असल्याने यांना सुंदर फक्त चेहरे दिसतात. यश आणि अपयशाच्या शर्यतीत इथं कर्तृत्व तुडवलं जातं. भावनेशी खेळणाऱ्या जगात इथं प्रेमाला मिरवलं जातं. पुस्तकं आणि मोबाईलच्या स्पर्धेत मोबाईल जिंकून गेला. पुस्तकं आणि मोबाईलच्या स्पर्धेत मोबाईल जिंकून गेला. फक्त माहिती पुरवण्याच्या नादात ज्ञान मात्र स्वतःच घेऊन गेला. ओझं झालेल्या पालकांना इथं आश्रमात सोडलं जातं. ओझं झालेल्या पालकांना इथं आश्रमात सोडलं जातं. चुकून झालेल्या गर्भाला इथं गर्भातच मारलं जातं. राष्ट्रीयत्व फक्त इथल्या नेत्यांनाच शोभतो. राष्ट्रीयत्व फक्त इथल्या नेत्यांनाच शोभतो. देश आणि देशाचा विकास फक्त निवडणुकीलाच दिसतो. बुद्धांच्या भूमीवर इथं पैशाला पूजलं जातं. बुद्धांच्या भूमीवर इथं पैशाला पूजलं जातं. देवाचं नाव घेताच इथं धर्मांना तोललं जातं. मी लिहिलंय एक गुपित इथल्या अस्तित्वाचं, लोकवृत्तीच्या पल्याड जाऊन काही बोलायचं. एक लिहिलेली, हिला पार्श्वभूमी नाही सांगत मी, डायरेक्ट सुरुवात करतोय. मी लिहिलंय तुझ्यासाठी तुझं ऐकणं बाकी आहे. मी लिहिलंय तुझ्यासाठी तुझं ऐकणं बाकी आहे. माझ्या शब्दात गुंतून तुझं फसणं बाकी आहे. अबोल तुझे हे असणे आजही मला न कळले आहे. अबोल तुझे हे असणे आजही मला न कळले आहे. ही धुंदी तुझ्या शुद्धतेची माझ्या हृदयात दरवळते आहे. तू मनसोक्त बोलताना तुला पाहायचं बाकी आहे. तू मनसोक्त बोलताना तुला पाहायचं बाकी आहे. तरीही तुला माझ्यावर विश्वास ठेवायचा बाकी आहे. त्या मृगनयनी डोळ्यातलं गुपित पाहायचं बाकी आहे. त्या मृगनयनी डोळ्यातलं गुपित पाहायचं बाकी आहे. मला तुझ्याशी बरंच काही बोलायचं बाकी आहे. आणि हो, तुझ्या दिसण्यात माझ्या आईच्या असण्याची झलक दिसत असते. तुझ्या दिसण्यात माझ्या आईच्या असण्याची झलक दिसत असते. त्या दिसण्याला आपल्या चांगल्या मैत्रीची ओळख देणं बाकी आहे. कधीतरी कुठेतरी आई मला तू नसताना तू दिसलीस असं माझ्या आईला सांगायचं बाकी आहे. तुझ्या चष्म्यातल्या पलीकडल्या विश्वाला आपलं मानायचं बाकी आहे. तुझ्या चष्म्यातल्या पलीकडल्या विश्वाला आपलं मानायचं बाकी आहे. तुला एक सुंदर कविता बनवून तिला गाणं बनवायचं बाकी आहे. मी लिहिलंय तुझ्यासाठी तुझं ऐकणं बाकी आहे. माझ्या शब्दात गुंतून तुझं फसणं बाकी आहे. एक पत्र लिहिलंय.
ते पत्र वाचून दाखवतो. प्रेमपत्र आहे. ती आजही नजरांची जुगलबंदी होऊ दे, त्यातही तुझ्या डोळ्यात फक्त माझंच चित्र दिसू दे. काहीसा विचार कर, पण मग नंतर मलाच मनात भरून घे. आणि हो, बोलायची सुरुवात तू करशील ना? मी काहीसा रुबाबी आहे, चंचल आहे, सांभाळशील ना? मला शब्द पाळायला आवडतो, तसंच प्रेमही जगायला आवडेल. तुझी साथ हवी, तुझ्याच सोबती जीवनभराची माझी एक वाट हवी. असं काही अल्लड स्वप्न आहे माझं, पूर्ण करशील ना? माझ्या स्वप्नातल्या राजकुमारीचा चेहरा तूच बनशील ना? धन्यवाद.